ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी देखील संभाजी आरमारच्या वतीने पालखीतून शिवरायांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. यंदाच्या वर्षी देखील त्याच दिमाखात पालखी सोहळा संपन्न होणार आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र उज्जैन येथील श्री महाकाल यांचे प्रिय असणारे डमरू पथक हे यावर्षीच्या पालखी सोहळ्यातील प्रमुख आकर्षण असणार आहे. छत्रपती शिवरायांचा जन्माचा आनंद साजरा करण्यासाठी आणि छत्रपतींच्या राष्ट्रीय कार्याला मुजरा करण्यासाठी शिवप्रेमी मावळे व माता भगिनींनी या शाही पालखी सोहळ्यात सहकुटुंब मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, पालखी सोहळा प्रमुख गुरुनाथ निंबाळे, सहप्रमुख कृष्णात काटे यांनी केले आहे.
सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती संपूर्ण जगभरात थाटामाटात जल्लोषात साजरी होणार आहे. संभाजी आरमारच्या वतीनं मागील 15 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवछत्रपतींना साजेशा पद्धतीनं इतमामामध्ये साजरी केली जाते. यावर्षी देखील सोमवारी शाही पालखी सोहळ्याचं आयोजन संभाजी आरमारच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सोमवारी सकाळी 10 वाजता शिवछत्रपती रंगभवन चौक या ठिकाणावरून या शाही पालखी सोहळ्याचा शुभारंभ सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार या दोघांच्या शुभ हस्ते होणार आहे. या प्रसंगी विविध अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या पालखी सोहळ्यामध्ये श्री क्षेत्र उज्जैन येथील डमरू पथकाचा सहभाग असणार आहे. हे डमरू पथक हे या वर्षीच्या पालखी सोहळ्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील पारंपरिक वाद्य हलगी असेल, बँजो असेल, बाकी जे काही महाराष्ट्राच्या पारंपरिक परंपरा आहेत त्या सगळ्यांचा या पालखी सोहळ्यामध्ये समावेश असणार आहे. या पालखी सोहळ्यामध्ये पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीसोबत भगवद्गीता, तुकाराम गाथा, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेला बुधभूषण हा ग्रंथ आणि भारतीय संविधानाची प्रत देखील असणार आहे. आणि या पालखी सोहळ्यामध्ये हजारो माता भगिनी डोक्यावर भगवा फेटा परिधान करून सहभागी होणार आहेत. 200 कार्यकर्ते मावळ्याच्या वेशभूषेमध्ये पालखीची सेवा बजावणार आहेत आणि हजारो संभाजी आरमारचे कार्यकर्ते देखील या पालखी सोहळ्यामध्ये सामील होणार आहेत. छत्रपती रंगभवन चौक येथून सुरुवात झालेला हा पालखी सोहळा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी समारोप होणार आहे आणि त्या ठिकाणी मर्दानी खेळाचं सादरीकरण, त्यासोबतच महिलांच्या वतीनं पाळण्याचं सादरीकरण करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली जाणार आहे. अतिशय दिमाखात साजरा होणाऱ्या या शाही पालखी सोहळ्यामध्ये आम सोलापूरकर जनतेनं सहकुटुंब सहभागी व्हावं आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जगण्याला अर्थ मिळवून दिला, ज्या शिवाजी महाराजांमुळे हिंदुस्थानाला ओळख मिळाली, त्या शिवाजी महाराजांना जयंतीच्या दिवशी अभिवादन करण्यासाठी संभाजी आरमारच्या पालखी सोहळ्यामध्ये स्वाभिमानानं अभिमानानं सहभागी व्हावं.